तुम्हाला भीमसेन जोशींचं नाव माहिती आहे. तर त्यांना शिकायची फार इच्छा होती, पण घर सोडून इकडे तिकडे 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 असे पंजाबमध्ये इकडे तिकडे गेले गुरुच्या शोधात. आणि तिथे विनायक पटवर्धनांची भेट झाली. विनायक बुवांच्या लक्षात आलं की हा मुलगा या भागातला नाहीये, तो इथे काय करतोय? मी गाणं शिकायला आलो. वेळ आहे का म्हणलं, तू तिकडे कर्नाटकात जातो, कर्नाटकातलेच होते, कर्नाटकात कुंदवाळला जा, तिथे सवाई गंधर्व आहे, ते तुला शिकवतील. जातो. त्याला तिने पिटाळला. हा मुलगा इकडे आला कुंदगोळा आणि त्याच्या समोर म्हणाला मी गाणं शिकायला आलो. हा ठीक आहे म्हणाले. उद्यापासून म्हणाले विहिरीवरचं पाणी काढायचं आहे, आणखीन 2-3 मुलं आले त्यांच्यावर तुम्ही उद्यापासून पाणी काढायचं का? लांबच्या अंतरापर्यंत खांद्यावरती हंडा घेऊन जायचं, पाणी काढायचं, हंडा भरायचा, खांद्यावरती हंडा भरायचा, ओतायचं ओतायचं. असं काही आठवडे चालले. एक नाही दोन नाही. यांनी त्यांना विचारलं नाही तुम्ही मला काही शिकवणार म्हणून, त्यांनी त्याला विचारलं नाही तुम्ही शिकायला बसणार. हंडा भरायचं काम चालू. ते बाकीचे तिघं होते ते साधारण 7-8 दिवसात पळाले, हे एकटेच राहिले. आणि तरीही एक अक्षर न बोलता पाणी भरायचं काम चालू. त्यांच्या लक्षात आलं हा मुलगा कष्ट करणारा आहे, आज्ञाधारक आहे, वर न बोलणारा आहे. हा एक लक्षात घ्या, आपला अहंकार असतो म्हणजे आपल्या गप्प बसून नाही, हो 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 करत एक अक्षर बोलले नाही. आणि एक दिवशी म्हणाले अरे आता पुरे झालं, आता गायला बस. आणि असा तयार केला, असा तयार केला, भारतरत्नच झाला. याला गुरु शिष्य परंपरा. शंकराचार्य घरातनं बाहेर पडले, वय वर्ष 8, मला गुरु पाहिजे, मला गुरु पाहिजे. याला विचार, त्याला विचार, पायात नाही, खायला नाही. मग कोणीतरी सांगितलं नर्मदेच्या तीरावरती गोविंद येते आहे. हो का? मग तो नर्मदेच्या तीरावरती, इकडे तरी चौकशी केल्यानंतर हा इथे एक गुहा आहे, त्या गुहात एक तपस्वी आहे, त्यांचं नाव गोविंद आहे, गोविंदाचार्य. हो, ते बाहेरचे दोन बसले. त्यांनी बोलवलं आत कसं जायचं? चुणचुणीत मुलगा, पायात नाही, काही नाही, काही नाही, नुसते फक्त उपनयन झालेले आहे, म्हणजे झालेले आहे. त्यांची समाधी संपल्यानंतर त्यांनी बघितलं दरवाजात कोणतरी मुलगा आहे. त्या मुलाला बघितल्या क्षणी त्यांच्या एवढंच लक्षात आलं, मी ज्याच्या शोधात तो हात मुलगा. ते भाव बाहेर आले, अरे बाहेर बसला आत ये. आणि 3 वर्ष त्यांना जवळ ठेवून त्यांच्या मस्तकावर हात ठेवला. चलो म्हणून याला शोध घेणं म्हणतात. आणि शोध घेणं, आपला शोध आपणच घ्यायचा आहे. आपण ठरवलं नाही का विचार व्हायचं, आधी ठरवायचं. बाकीच्या मुली जातात म्हणून आपण जातो का? आपल्या आईवडिलांकडे पैसे आहेत म्हणून जातो का? आपला रिकामपण संपत नाही म्हणून जातो का? त्यांच्याकडे शिकायला भरपूर शिकायला मुली आहेत म्हणून आपण जातो का? त्यांना वेळ भरपूर आहे म्हणून जातो का? कशाला जायचं आपण? ग्रंथ शिकायचं उद्देश काय? का शिकायचं? स्त्री आहोत म्हणून, मुली आहोत म्हणून, अशा हजार मुली आहेत. तेव्हा शिकायचं जर असेल तर सर्वस्व अर्पण करून शिकावं लागतं. 24 तास. दुसरा विषय येता का मला मनावर? शिष्य कसा असावा? दोन गोष्टी सांगतो. एका गुरुकडे 3 शिष्य होते. तर तिघापैकी एक आगाऊ होतो. आगाऊ याचा अर्थ लहान गोंडे मोठा करते म्हणा, आपला अधिकार लक्षात न एकदा बोलला. गुरुजी लक्ष देत नव्हते, पण त्याचा तो स्वभाव आहे. दुसरा होता तो सांगकामा होत्या म्हणून सांगेल तेवढंच करायचं, जास्त नाही कमी. तिसरा होता तो साक्ष देत, म्हणजे त्याला आस्था होती, गुरुजींच्या बद्दल प्रेम होत. गुरुजींचं वय होत चाललं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी आपल्या या जागेवर बसवायला पाहिजे. तर पहिल्या मुलाला म्हणाले, अरे मला ते अमुक अमुक आंबे आहेत, तर मला आंबे घेऊन ये, मला आंबरस खायचं. तो लगेच म्हणाला, महाराज इतकं वय झालं तरी खायचं, खाऊ सुटतो अजून तुम्हाला खावंसं वाटतं काय कधीच ना. त्याला काय बोलायची गरज होती का? त्याला सांगितलं आंबे घेऊन ये, त्याने आपलं डोकं चाललं आणि तो त्याला त्याला निघून गेलं. मग दुसऱ्याला बोलवलं, त्याला सांगितलं अरे मला ते अमुक प्रकारचे आंबे ते आहे, ते घेऊन ये. हो ठीक आहे. तो लगेच निघाला. त्याला हात करून सांगितलं, अरे तर इकडे आत्ता नको, नंतर केव्हा तरी. ठीक आहे म्हण. तो निघून गेला. आपल्या गुरुजींनी आंबे सांगितले आहे ते आपण आणून दिले पाहिजे, हा विषय संपला. तिसरा मुलगा होता, त्याला विचारला, अरे अमुक अमुक प्रकारचे आंबे आणायचे तर तो घेऊन ये. तो हात धरून म्हणाला, महाराज 3 प्रकारचे आंबे बाजारात आलेले आहेत, तुम्हाला कोणते पाहिजे? त्याला म्हणाले मला आंबे मिळाले, तू बस इथे, या जागेवर तूच लायक आहेस. आपल्याला समजा या उद्या शिकायला परवा क्लासमध्ये बोलतो आणि घरच्या लक्षात आलं, बरोबर पोळ्या करायचं कणिक घ्यायची नाही. तर मुलीला म्हटलं, अगं तू कणिक घेऊन ये. म्हणजे शिकायला आले का कणिक शिकायला आले? आले का वांदे? ऐकायचे की नाही? आज्ञाचा तुम्ही म्हणाल ते मान्य आहे, पण मला शिकव. त्याही पेक्षा तुम्हाला वाटलं तर शिकवा. मी पात्र आहे की नाही ठरवा. तुम्हाला विवेकानंदांचं नाव माहिती, रामकृष्ण परमहंसांचं नाव माहिती. रामकृष्णांचं त्याच्यावर अत्यंतिक प्रेम होतं त्या मुलावर. त्याचं नाव नरेंद्र. सगळी मुलं यायची जायची, हा पण यायचा. एक दिवशी रामकृष्ण परमहंसांनी काय केलं, तो येऊन बसला तरी त्याच्याशी बोललीच नाही, तोंड फिरवलं. दररोज तो यायचा, जवळ बसायचा आणि हे तोंड फिरवायचा. एक नाही दोन नाही 6-7 आठवडे एक अक्षर बोलले नाही. उलट तो दिसला की तोंड फिरवायचा. तो काय करायचा, तो येऊन जवळ बसायचा, 5-10 मिनिटं बसायचा, आल्याबरोबर नमस्कार करायचा, दादा नमस्कार करायचा, मुकटाने मी बोलतो. 7-8 आठवडे जेव्हा त्याचं बघितलं तेव्हा ते म्हणाले, अरे वेड्या, तुला राग नाही आला? तो का मी तुझ्याशी बोलणं सोडलं होतं. तुमची इच्छा, पण मला इथे यायला फरक प्रतिबंध आहे. तुम्हाला नमस्कार करायला प्रतिबंध सोडत नाही. माझ्या श्रद्धेचा प्रश्न आहे, माझी श्रद्धा अतूट आहे, आसूट आहे. मी मुलाने बोलत होता. मग ते म्हणजे आम्ही तुझी परीक्षा घेतली, तू पास झाला आणि मस्तकावर आठवला आणि तो नरेंद्रचा विवेकानंद झाला. एका आज्ञेमध्ये गुरुआज्ञा नावाची जी वस्तू आहे ती जोपर्यंत आपल्याला अंमलात आणता येत नाही मनाने, शरीराने, मनाने, तोपर्यंत गुरुचा आत्मा कधीही आपल्याशी मोकळेपणाने बोलत नाही. हा, तुम्हाला 4 तोडे पाहिजे तर 8 तोडे शिकवले, तोड्या तोडा, प्रगती नाही. लक्षात घ्या, गुरुकृपा नावाची वस्तू प्रयत्न साध्य नसते. काय भाव केलं, ऐका अनुष्ठान केलं की कृपा होते, नाही. इतके वस्तू दिल्या की कृपा होते. आमच्या दुकानात कृपा मिळते, खोट. कृपा नावाची वस्तू दुकानं खूप असतील, वस्तू नाही मिळणार. मग कृपा पण माझ्या आता आमच्या गुरुजींकडे सर्व बरेच विद्यार्थी आले गेले, कोणी शिकायचं शिकणार शक्यच नव्हतं. अशा पद्धतीने ते बोलायचे की तुम्ही पाळा होता, तुम्ही का एवढे लोक ते पाळण्याकरता आले, ते राहण्याकरता आले नाही. जे राहणार आहे त्याला हे सहन करता आलं. टाकीचे घाव घेतल्याशिवाय देवावर देव पडी येत नाही. तुमच्यातला अहंकार किती वाढलाय? मी म्हटलं मग तुम्ही काय करता? ते म्हणजे अपमानाची चिन्नी माझ्या जिभेवर आहे आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, शेवटचे 5-6 वर्ष किंवा 4 वर्ष एकच वाक्य एक दिवसात 10 वेळा बोलतो. माझ्या जोडाजवळ बसायची तुझी लायकी नाही.
काय बोलायची? माझ्या जोडाजवळ बसायची, तुझी जायची नाही. आता हे वाक्य ऐकल्यानंतर निघून गेला पाहिजे नाही. अरे गेलं का नाही, त्यांचे जोडे माझ्याच गेले. हो, म्हणजे आता येत्या येताना आमच्या त्या खडा त्याला हात लावून होता. माझं बळ कसा? गुरुकृपेच बळ आहे. शिष्य कसा पाहिजे? गुरु आणि शिष्य हे द्वंद्व आहे. ते गुरु आणि शिष्य अद्वैत व्हायला पाहिजे. कसं अद्वैत व्हायला पाहिजे? ज्ञानेश्वरांच्या शब्दात दोही मोठी एक बोल. ओठ दोन असले तरी बोलणं एक असतं. दोही मोठी एक बोलणे, दोही चाली एक चाली, तैसे पुसणे सांगणे तुझे माझे. आहे की नाही? दिसायला माणसं दोन आहे, असताना एक आहे. पती पत्नी दिसायला दोन असतात, पण ते एकजीव झाल्यानंतर जो संसार होतो त्याला सुगंध येत असतो आणि तो सुगंध लहान माणसं मोठी होत. प्रत्येकाला जागतिक कीर्ती मिळाली पाहिजे असं नाही, अजिबात करत नाही. तुमच्या वाट्याला आलेलं काम तुम्ही प्रेमाने करताय की नाही? साधी रांगोळी घालायची झाली तरी जीव ओतून घालताय की नाही? एकदा स्वामीवाड्याला आम्ही बरोबर होतो, माझे गुरुजी आणि ते जपाला बसले होते. काय करावं, मी रांगोळी काढली. ते उठून आले आणि म्हणले, अरे रांगोळी काढ, पण मी काढली. एक एक चुकली असं नाही. तर मी त्याच्यावर काय म्हणतो, तर काय झालं? बापरे, असा रुद्र होता, धारण करून अंगावर मारायला आले. ज्याला एवढीशी लेख चुकलेली चालते त्याला व्याख्यानिक कसं झालं तरी चालतं. काय सांगत? एका रेघेतून त्यांनी मला सगळं विश्व दाखवलं. मला ती रेघे पुसायला लावली, स्वतः ती रेघ काढून दाखवली, सगळं पुसलं आणि स्वतः रांगोळी काढली. काय करते एवढ्या मोठ्या महापंडिताला? माझा तो मामाच होता, आईचं धाकटा होता. सुरुवातीला ते आलोचना म्हणतो ना आपण मामाला काय हवं पडत, पण तुमच्या नवीन लक्षात आलं की हे प्राणी काहीतरी वेगळंच आहे, तुम्ही त्या अहो म्हणायला लागले. त्या तुमच्यासमोर जो माणूस बसलेला आहे हा खूप कष्ट होऊन शिष्य झालेला. बोलाची तर कधी बोलाचा तो भाग नाही, म्हणून पुस्तकाला हात लावून दिला. काय लिहावं यापेक्षा काय लिहून नये त्याने मला शिकवलं. एकदा अशी व्याख्यान माझं चालू होतं आणि त्यांना विचारता व्याख्यान सुरू केली. विचारायला पाहिजे होतं, विसरलो. तर काय वाटलं, आणि नंतर 8 दिवसांनी त्यांच्याकडे गेलो. म्हटलं अहो नाना, म्हटलं अहो एका शब्दाचा अर्थ पाहिला नाही तर मला म्हटलं जरा अर्थ सांगता, म्हणजे एवढ्या नाही काही पुण्याला का आलं, खोटं बोलायला सुटलं ते म्हटलं खोटं खरं सांग. मग म्हटलं अशी माझी 8 दिवस व्याख्यान झाले आणि उद्या व्याख्यान करायचंय आज रात्री, तर तुम्ही मला अर्थ सांगा. म्हणजे आता दुपारच्या गाडीचं नाही, 7 वाजता पोचलो, रात्री 8 वाजता 9 वाजता व्याख्यान आहे, कटकन सांगितलं. सोपं आहे उत्तर म्हणून. आता म्हणाले जेवायचं, गाडीत बसायचं, मुंबईला जायचं, 9 वाजता व्याख्यानाला बसायचं आणि सांगायचं गुरुची आज्ञा नसल्यामुळे आजपासून व्याख्यान मला बंद. हे त्याचं उत्तर शक्य आहे का? मला सहज म्हणजे काय करावं, ही गर्दी आहे का, तर काय करावं? तेव्हा हे क्लेश जर पचवता आले तर तू जागतिक कीर्तीचा वक्ता होशील. हे पचवता आले खूप त्रास झाला. मग त्यांनी स्वतः मला जेवण वाढले, नाही गाडी पकडायची, तुला मुंबईला जायचंय. आणि स्वतः स्टेशनवर येऊन त्यांनी गाडी बसवलं आणि मला बजावलं, आज गेल्यानंतर हे सांगितलं बरं तुम्हाला आश्चर्य होते. मी मला हिजा केला आणि तिथे सांगितलं की गुरुच्या आज्ञा नसल्यामुळे आजपासून व्याख्यान बंद. परिणाम काय झाला, ते सगळे लोक उभे राहिले आणि सगळ्यांनी खाली उठून नमस्कार केला. आतापर्यंत अनेक वक्ते आले, अनेक गोष्टी, पण गुरुच्या आज्ञेमुळे चालू असलेले व्याख्यानाला बंद करणारा वक्ता तुम्ही एकटे, मला नमस्कार करा. दिसायला तुम्हाला विष असेल पण ते परिणामी अमृतोपमा आहे. तर पटुता नावाची वस्तू आहे, अपमान नावाची वस्तू आहे, पचवता आली पाहिजे. कधी तोंडाने असं म्हणायचं की गुरुजी मला शिकवायचं राहिलं, हे शिकायचं राहिलं, ते शिकायचं राहिलं. तो अहंकार बोलत असतो, हे पाहिजे ते पाहिजे, आणि गुरु बघत असतो यांचा अहंकार कधी करतो. गुरु म्हणतात नंतर ये, नंतर बोल. हे भीमसेन जोशी त्यांची गोष्ट, त्यांच्याकडे वसंत पोद्दार नावाचे फार मोठे लेखक चरित्र लिहायचं म्हणून गेले. तर वसंत पोद्दार माझा मित्र होता. या बसा, काय नाही तुमचं मला चरित्र लिहायचं आहे तर तुम्ही सांगायला लागले तर मी लिहून घेतो. हो का, छान कल्पना, पुन्हा या होते मग बघू. ते गेला. 8 दिवसांनी परत फोन करून आला, बसल्या अर्धा तास पाऊण तास चहा पाणी सगळं. अरे हो तुम्हाला चरित्र आहे, नंतर बघू आपण काय काय. दुसऱ्यांदा परत पाठवलं. 8 दिवसांनी परत आले, एका महिन्यात 3 वेळा परत पाठवलं.
ते वाट बघत होते, खरं का खोटं? याला पैसे मिळवायचे म्हणून चरित्र पाहिजे का लोकांना कळावं म्हणून चरित्र पाहिजे? चौथ्यांदा जेव्हा तेव्हा आले, अरे हो विसरलो, बसा बसा. मग त्यांनी पहिला प्रश्न विचारला, किती दिवस मला परत का पाठवलं? त्यांची परीक्षा केली का?